काय रे, काय झालं शंभू? काय थंडी बाळा, थंडी खूप. मी कुठं नेत नसतो, मीच आजारी. अजिबात नाही, अजिबात नाही बाळा. हा, थंडी रे बाळा, थंडी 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 राजा, समजून घे जरा. हा दादागिरी करू नको तू. हा जा, तू एकटाच जा ना, तुझ तुझ्या बापाला घेऊन जा. गप बस. अरे बाळा थंडी वाजती, मी आजारी आहे, आई आजारी आहे. हं? तुला कुठं जायचंय? बाहेर फिरायला जायचंय? बरे फिरायला जायचंय? गप्प बस. अरे राजा जरा थोडं तू कमी. अरे गप्प बस बाबा, तू तर डोक्यावर नाचायला लागला की. हा काय बघतोय बारीक तोंड करून? काय बारीक तोंड करून बघतोय तू? दिसतोस तेवढा गरीब नाही. हा हा नाही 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 तुला मीच ओळखू जाणार. बाबा पोरग गरीब आहे हो तुझं. अयो अरे खोटा रे, तू गरीब आहे? हा तू गरीब आहे? किती गरीब आहे तू सांग मला. फक्त तुझा चेहरा गरीब, तुझा चेहरा गरीब आहे, शहाणपणा करू नको, कळलं का? हे बाबा जा. ए हिरो, ते तसले दादागिरी माझ्या पुढे नको दाखवू. काय शहाणपणा करू नको तू, डोक्यात जाऊ नको माझ्या. हा काय हा डोक्यात जाऊ नको माझ्या तू, कळलं का? ए, अरे बाळा खाली थंडी मरणाची थंडी वाजते थंडी. मी आजारी आहे, सर्दी झाली. तुला काय फिर फिरायचं पडलंय तुला नुसतं. हा काय हा चांगलंच भांडणं करतंय की. बापाने शिकवलं काय? थांब त्याला विचारतो. ए हिरो, तू शिकवलं त्याला? हा Kingbabdya, हा काय हा हा, म्हणूनच ते कुठाने करते ना असे. सकाळी जाऊ तर ऊन पडल्यावर जाऊ सकाळी. हा, ऐकत जा रे बाळा, ऐकत जा, तेवढं समजून घेत जा. थंडी किती पडली आणि ते तुझ्या दादागिरीची भाषा मला करायची ना, सांगतो बरं का हिरो. ऐ, दादागिरीची भाषा मला करायची नाही, कळलं का? बारीक तोंड नको करू. तुझ्यासारखं आहे ना कर ना खऱ्या पोरगा मी पहिल्यांदा बघितला असेल. तुझा बाप आहे, पण तुझ्या बापापेक्षा तू डेंजर आहे रे, आहे ना?
आता एवढे दिवस गरम पाणीच पित होते, दोन गार पाणी चालू केलं.
आहे ना? बस झाला आता, चल झोपाय, झोपाय चल. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, चल म्हणतं हे का, ते बघ, चल मग. असंच नेऊ का तुला? असंच नेऊ धरून? काय नाटकं करतो. एवढी थंडी पडली ना खाली, आम्ही एक आजारी आहेत आणि ह्याला खाली जायचे. गप्प बस रे. मी असं बुक्कीत गोली गट्टी टिंगुळ ना तुला. <laughs> चल झोपाय, झोपाय चल, झोपाय म्हणलं झोपाय, अंगा उडी माराय नाही आज, चल झोपाय. जाऊ सकाळी जाऊ, आता लय थंडी बाळा. हं, जरा ऊन पडल्यावर घेऊन जातो हा तुला.
नाही, जेवण झालं.
हं
लवकर जेवतो ते येतच नाही
जाऊ आपण जाऊ. माझं पिल्लू रे. हं? लाडात बोलतो, रागात बोलतो थोडं, पण राग नसतो त्याच्यात. मिशा बोललो, लांब लांब मिशा आहे तुझ्या. होय, मिशा लय लांब होत रे. हे बघ, हे मिशा बघ, मिशा पाटीलच आहे, असं पाटील आहे, असं पाटील आहे तू. चल चल झोपाय, झोपाय चल, चल झोपाय. सकाळी जाऊ, हां सकाळी जाऊ, नेतो तुला मी सकाळी. चल, तोंड नको बारीक करू बाळा, मला किव यायला लागली परत तुझी. आणि जितकी तुझी किव येईल ना तेवढं तू चॅप्टर बनून जातोस परत. ते बघ ते बघ ते बघ, चल हे राजा, चला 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 चला, चल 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 झोपाय झोपायचं. असं नसतं पिले, ऐकायचं जरा. घेऊन जातो का नाही दररोज, ऐकायचं जरा बाबाचं. चल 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 राजा, चल चल, पप्पी दे मला एक. चल चल चल.